नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात आमचं ACT twenty news channel. मित्रांनो, जेव्हा जेव्हा भाजपसमोर काही अडचणीच्या गोष्टी निर्माण होतात तेव्हा तेव्हा भारतीय जनता पक्ष अशाच पद्धतीच्या काही गोष्टी करून, काही नौटंकी करून, काही नाटकबाजी करून लोकांचं लक्ष मूळ मुद्द्यातून हटवण्याचा प्रयत्न करीत असतो. हे अनेकदा म्हणजे प्रत्येक वेळी आपण हेच पाहिलेलं आहे. आता गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधामध्ये जे काही वक्तव्य केलं आणि त्यांची जी काही भाषा होती किंवा त्यांनी जो म्हणजे बाबासाहेबांचं नाव घेताना त्यांनी ज्या काही पद्धतीने ती त्यांचं जे वर्तन होतं तर ते एकदम आक्षेपार्ह होतं आणि त्यामुळे सर्वसामान्य आंबेडकरवादी माणसाला किंवा जनतेला चीड येणं हे साहजिकच होतं. याचं कारण म्हणजे म्हणजे आंबेडकर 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 असं म्हणत म्हणत अमित शहा हेही पुढे म्हणून गेले की इतका वेळ जर देवाचं नाव घेतलं असतं एखाद्या तर सात पिढ्यांचा ला स्वर्ग मिळाला असता. म्हणजे आंबेडकर नावाबाबत या लोकांच्या मनामध्ये किती घृणा आहे हे यावरून दिसते. म्हणजे तुम्ही आंबेडकर नाव कशाला घेताय बार बार आणि तुम्ही देवाचे नाव घ्या म्हणजे तुमचं काहीतरी कल्याण होईल, असंच एक प्रकारे या अमित शहा नावाच्या माणसाला सुचवायचं की काय असं वाटतंय. पण आंबेडकर नावाला थोडंसं जरी छेडल्यावर काय होतं याचा प्रत्ययही लगेच अमित शहाला आला आणि काल त्यांनी तातडीनं मग पत्रकार परिषद घेतली आणि मग त्या पत्रकार परिषदेमध्ये बाबासाहेब बाबासाहेब काँग्रेसने बाबासाहेब कैसा किया वैसा किया म्हणजे आदरात्मक म्हणजे आदराने बाबासाहेबांचं नाव घेण्याचं घेण्याचं आपण पाहिले. म्हणजे अमित शहाला मग नंतर पत्रकार परिषदेमध्ये बाबासाहेबांचं नाव आदराने घ्यावं लागलं. म्हणजे जे आपण केले ती आपली खूप मोठी चूक झाली हे अमित शहाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तातडीने पत्रकार परिषद बोलावली आणि मग पत्रकार परिषद घेऊन जिथे संसदेमध्ये आंबेडकर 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 असं अमित शहा बोलत होते इथं मात्र ते आदराने बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब असं म्हणाले. तर यावरूनच लक्षात येतं की त्यांना जे काही करायचं होतं ते त्यांनी केलं, परंतु त्याचा परिणाम असा झाला की लोक रस्त्यावर आले आणि आज तर दिवसभर काँग्रेसने भारतीय जनता पक्षाला अक्षरशः म्हणजे ओढून ताणून बाहेर आणलं आणि त्यांना ते म्हणजे आता काँग्रेसवाले आंदोलन करतात म्हणल्यावर भाजपवाले ते नौटंकी करण्यात म्हणजे एकदम सर्वात पुढे असतात ते, मग त्यांनी सुरू केली नौटंकी. मग काँग्रेसवाले किंवा सगळे विरोधी पक्ष म्हणत होते की तुम्ही बाबासाहेबांचा अपमान केला, अमित शहानी ज्या पद्धतीने बोललं तर अमित शहानी राजीनामा द्यावा किंवा सरकारने त्यांचा राजीनामा घ्यावा ही एक काँग्रेस आणि इतरांची मागणी होती. तर भाजप म्हणजे भाजपने तो जुनाच राग आलापणं सुरू केला आणि मग तुम्ही बाबासाहेबांना भारतरत्न दिलं नाही, बाबासाहेबांना संसदेच्या म्हणजे संविधान निर्मितीच्या वेळेस तुम्ही येऊ दिलं नाही, अशा काही अमुक तमुक गोष्टी करत म्हणजे भारतीय जनता पक्षाची अवस्था अत्यंत केविलवाणी झाली. बरं, हे करत असतानाही काँग्रेसवाले किंवा विरोधक आपल्या वरचढ होत आहेत आणि आता हा जो काही मुद्दा म्हणजे काँग्रेसच्या हातात सापडलेला आहे म्हणा किंवा अमित शहाने जे अमित शहा जे बोलून गेलेले आहेत त्यामुळे देशामध्ये एक वेगळ्याच प्रकारचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता दिसत आहे. मग यावरून मग आता काय करायचं हा प्रश्न भाजपला पडला आणि मग त्यांनी नेहमीची आपली नौटंकी सुरू केली. एक नागालँडच्या भाजपच्या खासदार यांनी मग राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये त्यांनी ते माझ्यावर ओरडले, ते माझ्या फार जवळ आले, म्हणजे म्हणजे जे पद्धतीने भारतीय जनता पक्ष करत असतो नेहमी बायकांना पुढे करणे हा प्रकार त्यांनी यावेळेस केला आणि त्यानुसार त्यांनी मग राहुल गांधी यांच्यावर एक एफ आय आर दाखल केला. इतक्यावरच ते थांबले नाही. खरं तर आज संसदेच्या आवारामध्ये फारच रणकंदन झालं आणि एकीकडे काँग्रेसवाले शांततामय मार्गाने म्हणा किंवा घोषणाबाजी करत म्हणा जय भीमचे नारे देत आणि बाबासाहेबांची तस्वीर हातामध्ये घेऊन त्यांचे फोटो हातामध्ये घेऊन ते संसदेच्या मकरध्वज द्वाराने जाण्याचा प्रयत्न करत होते. मात्र त्यावेळी भाजपवाले हातामध्ये जे काही त्यांचे फलक होते त्याला दांडे लावलेले होते आणि अर्थातच ते दांडे लावण्याचा त्यांचा उद्देश तो असतो की तो ऐनवेळेला मग ते एखाद्याला मारून बी देतात. तर भारतीय जनता पक्षाने तयारी केली होती हे यावरून दिसतंय, कारण की काँग्रेसवाल्यांनी फक्त ते फोटो घेऊन आले, ते त्यांची तयारी तर होतीच, मात्र ते असे नव्हते की आपल्याला काहीतरी मारामारी करायची किंवा काहीतरी करायचे. बाबासाहेबांचा फोटो दाखवायचा, जय भीमचे नारे द्यायचे आणि आपल्याला संसदेच्या आत जायचे. काँग्रेसवाले हे करणार होते, अशा पद्धतीने ते संसदेमध्ये प्रवेश करणार होते. परंतु भाजपवाल्यांनी त्यांना तिथं अडवण्याचा प्रयत्न केला आणि ते हातामध्ये फलक घेऊन, दांडे लावलेले फलक हातामध्ये घेऊन घोषणाबाजी करून बायकांना माणसामध्ये घुसवून, म्हणजे महिला खासदारांना पुरुषांच्या याच्या अंगावर घुसवून किंवा एकंदरीत भाजप जी नौटंकी नेहमीच करत असते तर ती बा तीच नौटंकी भारतीय जनता पक्षाने आजही केली. सगळ्या देशाने पाहिले, अनेक चॅनलवर त्याचं प्रसारणही होत होतं आणि काही नंतर बातम्याही करण्यात आल्या. तर भारतीय जनता पक्षाला हे कळून चुकलं की आता हे प्रकरण आता आपल्या अंगलट आलेलं आहे चांगलंच आणि ते काही लवकर निस्तरण्याची शक्यता नाही. मग भारतीय जनता पक्षाने नेहमीप्रमाणे नौटंकी करीत एक वृद्ध खासदार जे आहेत त्यांच्या त्यांना त्यांच्या डोक्याला थोडंसं जख म्हणजे खरचटले, मार लागलाय, परंतु ते कसे पडले, कुठे पडले याचं कुणाला काही माहिती नाही. पण त्यांनी तो आरोप केला राहुल गांधींवर की राहुल गांधीने धक्का मारला आणि खासदार पडले आणि त्यांच्या डोक्याला मार लागला. आणि दुसरे खासदार जे काय त्यांचं नाव मुकेश राजपूत आहे, ते खासदार तर अक्षरशः I C यूमध्ये भरती झाले. तर सांगायचा मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्ष हा अशा पद्धतीचे चाळे करण्यामध्ये अजूनही बाज आलेला नाही. म्हणजे त्यांनी गेले दहा वर्ष सत्ता उपभोगली, त्यानंतर पुन्हा ईव्हीएमचा घोटाळा करून म्हणा किंवा बाकीच्या भानगडी करून म्हणा, पुन्हा ती सत्ता काबीज केली आणि इतकं सगळं करूनही आपल्याला काही जमत नाही आणि म्हणजे ज्या चुका झाल्या आहेत त्या चुका दुरुस्त करता येत नाहीत हे लक्षात आल्याच्या नंतर मग ते असे नाटकबाजी किंवा नौटंकी करण्याचा त्यांचा प्रयत्न हा नेहमीचाच आहे, तो यावेळी त्यांनी सुरू केला. आणि आता राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये त्यांनी एक एफ आय आर दाखल केला आहे. काय तर म्हणे राहुल गांधींनी वृद्ध खासदाराला धक्का दिला, मग ते पडले आणि मग त्यांच्या डोक्याला मार लागला. महत्त्वाचं म्हणजे गंमत अशी आहे की जी काही धक्काबुक्की झाली की की जी काही मारामारी झाली म्हणाय म्हणतात किंवा असं म्हटलं जात आहे, म्हणजे वारंवार आरोप होतो की राहुल गांधी यांनी धक्का मारून त्या खासदाराला पाडलं. तर आता नवीन संसद भवन झालेलं आहे, त्या संसद भवनाच्या आवारामध्ये सगळीकडे सीसीटीव्ही कॅमेराज लावलेले आहेत. सीसीटीव्ही कॅमेरा तर आहेतच, मात्र संसदेच्या आवारामध्ये नेहमीच पत्रकारांची आणि छायाचित्रकारांची वर्दळ असते आणि अनेक जण अनेक जण आपले कॅमेरे घेऊन रेडी असतात की प्रत्येक वेळेस त्यांना कुठला क्षण कसा टिपायचा हे प्रत्येक पत्रकार आपल्या तयारीमध्ये असतो. आणि असे गोंधळाचे वातावरण असल्यावर तर मग सांगायलाच नको, पत्रकार सर्व तयारीमध्ये असतात. परंतु राहुल गांधींनी सदर खासदाराला पाडल्याचं कुठल्याही छायाचित्रकाराला किंवा कॅमेरामॅनला आढळून आलेलं नाही किंवा ती क्लिप अजून प्रसार माध्यमांवर आलेली नाही. मग याचा अर्थ असा होतो की भारतीय जनता पक्ष हा एक म्हणजे भुई थोपटण्याचा जो प्रकार असतो तर तसा भुई थोपटण्याचा प्रकार हा भारतीय जनता पक्ष करत आहे. आणि काही सीसीटीव्हीचे फुटेज काही युट्यूबर्सनी बाहेर काढलेत आणि त्यांच्या चॅनलवर ते त्याचं विश्लेषण करताना सांगतायत की म्हणजे त्या फुटेजच्या मधून असं दिसतंय की एकीकडे काँग्रेसचे कार्य काँग्रेसचे लोक आहेत, काँग्रेसचे खासदार आहेत, ते तिकडं आपल्या पद्धतीनं आंदोलन करतायत आणि त्यांच्या परस्पर समोर अक्षरशः बिलकुल खेटून म्हणलं तरी चालेल की भाजपचे कार्यकर्ते घोषणाबाजी करतायत किंवा त्यांना रोखण्याचा प्रयत्न करत आहेत हे समोरासमोर. परंतु जी खासदार पडल्याची किंवा खासदारांवर कुणीतरी पडल्याची जी काही घटना घडली असं सांगितलं जातं तर ती फार म्हणजे म्हणजे त्या संसदेमध्ये प्रवेश करतानाच्या दाराच्या जवळ ती घटना घडली आहे असं सांगितलं जात आहे. आता तिथं जर ते खासदार वृद्ध वयाचे खासदार जर पडले असतील तर तिथंपर्यंत काही काँग्रेसचे कार्यकर्ते गेलेले नव्हते. मग तिथं भाजपच्याच कुणी लोकांनी त्यांना ढकललं काय आणि त्यांच्या डोक्याला मार लागला. बरं, पत्रकारांनी त्यांच्या समोर असं विचारताना माईक त्यांच्या समोर धरून त्यांना विचारत होते, ते एकच करत होते की राहुल गांधी यांनी ढकेला, राहुल गांधीने ढकललं असंच ते म्हणत होते. परंतु कुठं ढकललं, कसं ढकललं हे सांगत नव्हते, ते फक्त राहुल गांधीने ढकेला अशा पद्धतीचं ते म्हणत होते. आणि या ढकलाढकलीमध्ये मग एका ठिकाणी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हेही पडल्याचं सांगितलं जाते, पण त्यांनी काही अशी नौटंकी वगैरे केली, त्यांना माहित आहे की गर्दीमध्ये रेटारेटी लोटालोटी होत असते आणि त्यामुळे आपला तोल जाऊन आपण पडलो आहोत. आणि तसं म्हणजे ते लोकांनी सा काँग्रेसच्या काही जणांनी असं बोललं की मल्लिकार्जुन खरगे यांनाही ढकलण्याचा प्रयत्न झाला आणि तेही पडले. आता मल्लिकार्जुन खरगे हे पण वयोवृद्धच आहेत, त्यांचंही वय झालेलं आहे, त्यांच्या पण दोन्ही गुडघ्यांचं काही त्यांचं म्हणजे त्याच्यावर काहीतरी इलाज चालू आहे असं सांगितलं जाते. पण हे मात्र असं इतकं असे नौटंकी किंवा भंपकबाजी करताना दिसत नाहीत. पण भारतीय जनता पक्षाचे लोक मात्र एकतर आयसीयू मध्ये जाऊन दाखल झाले. आता त्यांना काय दाखवायचं आयसीयू मध्ये दाखल होऊन तर काही सांगता येत नाही. आणि एकाच्या डोक्याला रक्त आहे आणि ते रक्त म्हणजे ते रक्त इथं आपण मागे बघितलं होतं, किरीट सोमय्या जसं लागलं होतं इथं रक्त, त्या पद्धतीचं रक्त त्यांच्या डोक्याला कपाळाला कुठेतरी लागलेलं आहे. म्हणजे ही सगळी नौटंकीच आहे. आणि आता त्याचा मेडिकल रिपोर्ट होईलच काही सांगतो म्हणजे त्याला काही हे नाही. म्हणजे आता मेडिकल रिपोर्ट कसे होतात, पोलिसांचे रिपोर्ट कसे होतात, काय काय या सगळ्या भानगडी त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. आणि मला सांगायचा मुद्दा हा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अमित शहानं जे वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्याकडून म्हणजे त्या वक्तव्यामुळे जे देशात देशातील किंवा जनतेची जी तीव्र भावना आहे किंवा आंबेडकरवादी जे आहेत, जे बाबासाहेबांना मानतात, जे एस सी एस टी ओबीसीचा मोठा समाज आहे, तो सगळा या घटनेने त्यामुळे त्यांना तो एकदम आक्रमक झालेला आहे. तर ह्या घटनेवरून कुठेतरी लक्ष हटवण्यासाठी किंवा विचलित करण्यासाठी मग हे नवीन आता उद्या सर्व माध्यमांमध्ये किंवा वर्तमानपत्रामध्ये बातम्या काय राहतील तर त्या दोन खासदारांना लागलेलं, एका खासदाराला तर आयसीयू मध्ये ऍडमिट केलेलं आहे आणि अशा पद्धतीने मग हे सगळं प्रकार होत राहील. आता हे सगळं झाल्याच्या नंतर संध्याकाळच्या वेळेला तातडीनं मग भारतीय जनता पक्षाच्या वतीनेही पत्रकार परिषद घेण्यात आली, काँग्रेसच्या वतीनेही पत्रकार परिषद घेण्यात आली. आता दोन्ही पक्षांनी एकमेकावर आरोप केले हे म्हणजे ओघाने आलंच, परंतु याआधी भारतीय जनता पक्षाचे जे काही नेते आहेत ज्यांनी पत्रकार परिषद घेतली ते शिवराज सिंग चौहान यांनी तर म्हणजे असं जणू काही काँग्रेसनेच हे सगळं काही घडवून आणलंय अशा पद्धतीनं त्यांचं बोलण्याची एक शैली होती किंवा ते त्या पद्धतीने ते आक्रमकतेने मांडत होते की काँग्रेसने हे सगळा गोंधळ घातला तिथे आणि गेल्या काही दिवसापासून संसद चालू देत नाही किंवा अनेक मुद्दे जे आहेत जे महत्वाचे आहेत त्यावर चर्चा केल्या जात नाही किंवा म्हणजे एकंदरीत सर्व प्रकार हा काँग्रेसच्या माथी मारण्याचा प्रकार हा शिवराज सिंग चौहान यांनी केला. परंतु ते हे मात्र सांगत नव्हते की भारतीय जनता पक्षाचे लोक काँग्रेसच्या लोकांना संसदेमध्ये जाण्यापासून रोखत होते. जो मकरध्वज द्वार आहे त्या दार दरवाजातून जर काँग्रेसच्या लोकांना जायचं असेल तर भारतीय जनता पक्षाच्या खासदारांनी त्यांना अडवायचं काहीच कारण नाही ना. संसद फक्त काही भाजपची नाही, संसदेमध्ये कोण कुठल्या दाराने जायचं याचे काही नियम वगैरे ठरलेले नाही. परंतु मुद्दाम आडकाठी घालायची किंवा म्हणजे गोंधळ करायचा आणि बहुसंख्य असल्याने सध्या म्हणजे त्यांची संख्या जास्त असल्याने मग तो काँग्रेसवाल्यांना अडवण्याचा प्रयत्न करायचा आणि हे सगळा प्रकार करायचा ते डायव्हर्शन म्हणजे त्या अमित शहाच्या वक्तव्याला वेगळं वळण देण्यासाठीच. हे सगळं आज आपण दिवसभर संसदेच्या आवारामध्ये पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की म्हणजे यात आता भारतीय जनता पक्षाचं तर नेहमीच झालेलं आहे, परंतु काँग्रेस काँग्रेसनेही आता म्हणजे जी काही लढाई लढायची ती रस्त्यावरची लढाई आता मोठ्या प्रमाणात हातात घ्यायला पाहिजे. आणि यांनी जरी किती जरी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला तरी जो मुद्दा काँग्रेसवाल्यांनी उचलला, काँग्रेसवाल्यांनी एक मात्र चांगला केला, संसद भवनाच्या पूर्ण आवारामध्ये काँग्रेसवाल्यांनी जय भीमचा नारा दिला. म्हणजे जय भीमच्या नाऱ्याने आज काँग्रेस म्हणजे संसदेचं जे काही आवार होता तो दणाणून गेला होता आणि सगळ्या खासदारांनी टी शर्ट घातले ज्यांच्यावर बाबासाहेबांचं चित्र होतं. म्हणजे या या सगळ्या एकंदरीत वातावरणामध्ये भारतीय जनता पक्षाची मात्र फारच गळचेपी झालेली आहे आणि भारतीय जनता पक्षाला काय करावं काही सुचत नाही. त्यामुळे मग आता हे दोन लोकांना ॲडमिट करण्याचं, दोन लोक जखमी झाल्याचं दाखवण्याचा हा त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे. आणि मला असं वाटतं की यातून काही निष्पन्न होणार नाही. हे जर पुढं कुठे कोर्टात गेलं किंवा काही याचे म्हणजे हे झालं, हे सगळं म्हणजे यातून काहीच निष्पन्न होणार नाही. आणि फक्त सध्या म्हणजे आजच्या पुरतं भारत भाजपला या प्रकरणातून अमित शहाला वाचवण्यासाठी किंवा अमित शहाच्या त्या काही जो त्यांनी ते काही बोलून गेले किंवा ज्यांनी मुद्दाम बोलले त्याकडून लोकांचं लक्ष आता हटला हटवण्यासाठी त्यांना हा हा प्रयत्न करायचा आहे.